डोंबिवलीत नेत्ररक्षा डायबेटीस I awareness walk ला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुमारे 1500 नागरिकांचा सहभाग. डोंबिवलीला ब्लाइंड फ्री सिटी करण्याचा संकल्प. अनिल I hospital, Maharashtra ऑप्थॅल्मॉलॉजिकल society MOS, IMA Dombivli आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नेत्ररक्षा या भव्य रॅलीला डोंबिवलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सुमारे 1500 नागरिकांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रवींद्र चव्हाण, आमदार, भाजपा प्रदेशाध्यक्ष यांनी उपस्थित राहून सर्व नागरिकांना आवाहन केले. नियमित डोळ्यांची तपासणी करून डोंबिवलीला ब्लाइंड फ्री शहर बनवण्याच्या या उपक्रमात सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा. तसेच त्यांनी अनिल आय हॉस्पिटलच्या या जनजागृती उपक्रमाचे विशेष कौतुक केले आणि अशा उपक्रमांमुळे डोंबिवली आरोग्यदृष्ट्या सक्षम होत असल्याचे सांगितले. अनिल आय हॉस्पिटलच्या संचालिका व महाराष्ट्र ऑप्थॅल्मॉलॉजिकल सोसायटी मोसचे अध्यक्षा डॉक्टर अनघा हिरूर यांनी सांगितले, प्रत्येक डायबेटिक रुग्णाने दरवर्षी किमान एकदा डायबेटिक रेटिनोपॅथीची तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. उशिरा निदान झाल्यास दृष्टी गमावण्याचा धोका वाढतो. तसेच त्यांनी नागरिकांना आजाराबद्दल जागरूक राहण्याचे आवाहन केले. या प्रसंगी महाराष्ट्र ऑप्थॅल्मॉलॉजिकल सोसायटी मोसतर्फे राज्यभरातील विद्यार्थ्यांसाठी भव्य बाल नेत्र रक्षा अभियान जाहीर करण्यात आले. या उपक्रमांतर्गत महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये विस्तृत नेत्र तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. या रॅलीमध्ये डोंबिवलीतील विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, डोंबिवली क्लस्टर कॉलेज 34, रोटरी व रोटरॅक्ट क्लब्स, ज्येष्ठ डायबेटॉलॉजिस्ट, आयएमए डॉक्टर तसेच अनेक सामाजिक संस्था आणि शेकडो डोंबिवलीकरांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात डॉक्टर विजय चिंचोले हे IMA president, IMA Dombivli, Kishore Mankame, doctor Sushila Vijaykumar, Prabhu Kapse, भाई पानवडीकर यांचीही विनम्र उपस्थिती लाभली. नागरिकांच्या या मोठ्या प्रतिसादामुळे रॅलीला भव्य स्वरूप प्राप्त झाले असून हा उपक्रम डोंबिवलीला ब्लाइंड फ्री सिटी करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे आयोजकांनी सांगितले. आगामी काळातही अशा जनजागृतीद्वारे नागरिकांचे डोळे आणि आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार असल्याचे अनिल आय हॉस्पिटलतर्फे सांगण्यात आले.